नमस्कार. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतामध्ये फुललेली शेती आणि त्याच्यातून शेतकऱ्याच्या मनात असलेलं जे समाधान आहे, हे समाधान दाखवण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. नमस्कार, माझं नाव संजय गाढवे आणि मी आज साकूर ह्या गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी खूप एक हाडाचे शेतकरी मी पाहतोय, त्यांच्या शेतामध्ये फुललेला हा जो ऊसाचा मळा आहे, ते ह्या शेतामध्ये कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आलेला एक अप्रतिम खूप जबरदस्त असा रिझल्ट आदरणीय मैड साहेब, डॉक्टर शेख साहेब यांच्या माध्यमातून या साकूर गावामध्ये जे काय कृषी उद्योजक भारत हा प्रोजेक्ट मनापासून जो राबवला जातोय, या प्रोजेक्टचं खऱ्या अर्थानं यश मला महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना दाखवण्यासाठी खूप मनापासूनचा आनंद होतोय. परंतु हे सगळं मी स्वतः सांगण्यापेक्षा आपले जे शेतकरी बांधव आहेत, ज्यांनी खूप मनापासून जो हा एक जबरदस्त 8 एकराचा जवळपास हा ऊसाचा मळा आहे हा फुलवलेला आहे आणि 8 पैकी 8 एकराला त्यांना आलेला जो अप्रतिम रिझल्ट आहे, हा रिझल्ट मी थोडासा त्यांनाच काही प्रश्न विचारतो, त्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर आणायला मला आवडेल. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
रफिक पटेल.
रफिक पटेल साहेब, मला एक सांगा की तुम्ही ज्या वेळेला ह्या ऊसामध्ये कृषी उद्योजक भारत ह्या प्रकल्पाअंतर्गत काही ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केली, तर त्याच्या अगोदर तुमच्या ऊसाची नेमकी काय परिस्थिती होती, काय अडचण काय होती तुमच्या प्लॉटला?
ऊसाच्या अगोदर ऊस पिवळा होता.
हां,
त्याच्यामध्ये म्हणजे असं जो हिरवटपणा तो नव्हता अजिबात ऊसामध्ये.
हम्म हम्म
तर जे मी ही खतं वापरली आपली,
ते झालं. तुमच्या अडचणी, पिवळेपणा होता, त्याची वाढ कशी होती?
पिवळेपणा होता, वाढ खुंटलेली होती.
वाढ खुंटलेली होती, फुटवे फुटवे कमी होते.
हो, फुटवे कमी होते. हां, महेश साहेबांनी, हां हां,
आणि मग त्यावेळेला आदरणीय मैड साहेब असतील किंवा डॉक्टर शेख साहेब असतील यांच्या माध्यमातून आपण ह्या प्लॉटला एक ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केली, जे कृषी उद्योजक भारत जो संकल्प घेऊन चाललाय किंवा शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करायचा आणि उत्पन्न वाढवायचं, बरोबर?
हं, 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 हं.
तर मग आता ह्या ऊसाला तुम्हाला सगळ्यात पहिला रिझल्ट काय दिसला?
बरोबर.
तुमचा पिवळेपणा पहिल्यांदा गेला, हा,
पिवळेपणा गेला आणि ऊसाची वाढ खूप झपाट्याने झाली.
झपाट्याने झाली.
हं.
ऊसाच्या फुटव्याच्या बाबतीत तुम्हाला काय अनुभव आला?
नाही, फुटवे चांगले झाले.
बरोबर.
हां.
आता मला या ठिकाणी जे काय शेतकरी बांधव आपल्याला सांगतायत, तर हा साधारणपणे किती महिन्याचा ऊस आहे?
हा साधारणतः 9 महिन्याचा ऊस आहे.
9 महिन्याचा ऊस आहे.
हो.
आणि 9 महिन्याच्या ऊसाला जर का हे पेरं जर आपण जरा थोडंसं आपण मागे सरलात तर हे ऊसाचं जे पेऱ्याची जाडी, ही जी पेऱ्याची जाडी आहे, ही पेऱ्याची लांबी आहे, आपण हे डोळ्याने बघू शकतो.
हं.
आणि साधारणपणे याच्या लांबीचा जर विचार केला तर आपण अनेक काही गोष्टी इथं बघू शकतो. ह्या ज्या लांब्या आहेत किंवा आपण मोजून बघूयात. आपण साधारणपणे हा जो ऊस आहे हा जर मोजायचा झाला तर साधारणपणे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23 कांड्याचा ऊस.
हम्म.
आज इतका जबरदस्त रिझल्ट.
हम्म.
यापूर्वी पण तुम्ही ऊसाची शेती करत होतात, तर मग तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणावरती ऊसाच्या पेऱ्याची लांबी म्हणा, जाडी म्हणा किंवा संख्या म्हणा पेऱ्यांची, याच्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आलेला आहे?
हो, करत होतो. इथून पाठीमागे मी ऊस लावत होतो, परंतु असा अनुभव कधी आला नव्हता.
हां,
जी आत्ताची जी ऊसाची जी जी ही वाढ पेरेची जाडी आहे, संख्या असेल, तर ते सगळ्यांवरती उत्तम रिझल्ट मला मिळालेला आहे.
वाढ असेल, पेऱ्याची जाडी असेल, लांबी असेल, संख्या असेल, या सगळ्यांवरती बरोबर आहे, उत्तम रिझल्ट आलाय. तर याच्यामध्ये तुम्ही कोणते कोणते प्रॉडक्ट कृषी उद्योजक भारतच्या अंतर्गत वापरले?
त्याच्यामध्ये ॲग्रो गोल्ड आहे, ॲग्री गोल्ड आहे आणि ॲग्री 82 आहे, ॲग्री ह्युमिक आहे.
ॲग्री गोल्ड आहे, ॲग्री 82 आहे आणि ॲग्री ह्युमिक आहे.
हां, तिन्ही प्रकार वापर
हे तिन्ही पण वापरले. किती वेळा साधारणपणे तुम्ही इथं वापरलेलं आहे?
3 वेळेस वापरले.
3 वेळा वापरलेला आहे. आणि 3 वेळाला वापरल्यानंतर तुम्हाला आलेला हा अप्रतिम रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट आहे.
साधारणपणे ह्या 3 ॲप्लिकेशनला तुम्हाला एका एकराला किती खर्च आला असेल?
साधारणतः 1200-1300 रुपये, बरोबर.
1200 1300 रुपये, 1300 रुपये एकरी तुम्हाला हा सगळा खर्च आलेला आहे.
हो, खर्च आलेला आहे.
मला या ठिकाणी शेतकरी बांधवांना हा सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट तुमच्यासमोर शेअर करताना आनंद अशा पद्धतीने होतोय की या ठिकाणी या प्लॉटमध्ये ज्या वेळेला आमची कृषी उद्योजक भारतची टीम आली होती व्हिजिट करायला, शेतकऱ्यांनी जेव्हा प्रॉब्लेम सांगितलं तर हा सगळ्याच्या सगळा ऊस हा पिवळा पडलेला होता. जास्तीत जास्त पाऊस महाराष्ट्रामध्ये असल्यामुळं ऊसामध्ये फार मोठ्या प्रमाणात पिवळेपणा होता आणि या पिवळेपणामुळे ऊसाची वाढ फुटवे हे खुंटलेले होते.
ते पूर्ण पिवळा.
आणि ह्या पद्धतीने ज्या वेळेला शेतकरी बांधव ही तक्रार आमच्या सगळ्या कृषी उद्योजक भारतच्या टीमला सांगत होते, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचा विषय जर का समोर आला तर त्याच्यामध्ये ॲग्री गोल्ड असेल, ॲग्री 82 असेल किंवा ॲग्री ह्युमिक असेल, याचे फक्त 3 ॲप्लिकेशन साधारणपणे एकरी एक 1370 ते 80 रुपयाचा खर्च शेतकरी बांधवांनी ह्या प्लॉटला केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आलेला हा जो रिझल्ट आहे हा आपण पाहू शकता. आणि आता मला वाटतं आपण खूप साईडला उभा आहोत.
चालेल.
आतमध्ये काय परिस्थिती आहे प्लॉटमध्ये?
25 पेरेच्या पुढं ऊस आहे आतमध्ये.
आतमध्ये जर पाहायला गेलं तर जाणं शक्य नाही, कारण
फक्त जाणं शक्य नाही, ऊस भरपूर वाढलेला आहे, पडलेला आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही.
हां
नाही याच्यापेक्षा आतमध्ये चांगला ऊस आहे.
हां तुम्हाला काय वाटतं साधारणपणे अजून तुमच्या प्लॉटमध्ये किती महिने हा ऊस राहणार आहे?
साधारणतः 3-4 महिने ऊस राहणार आहे.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला अजून किती पेरे वाढण्याची अपेक्षा आहे?
कमीत कमी 4-5 पेरे वाढण्याची अपेक्षा.
म्हणजे साधारणपणे हा जो 30 ते 35 पेऱ्यापर्यंत हा ऊस जाऊ शकतो.
30.
आतापर्यंत तुम्ही ऊसाचा ज्यापर्यंत जो काय तुम्ही आतापर्यंत ऊसाचं पीक घेतलं असेल, या अगोदर कधी 30-35 पेऱ्यापर्यंत ऊस घेतलेला आहे?
नाही नाही, इथून पाठीमागे नाही, नाही, निश्चितपणे नाही.
निश्चितपणे घेतलेला नाही. म्हणजे आता ह्या ठिकाणी आपल्याला सांगायला आवडेल की बा ही गोष्ट महत्वाची आहे की आम्ही जे ब्रीदवाक्य घेऊन महाराष्ट्रामध्ये चाललोय की बाबा तुमचा शेतीचा उत्पादन खर्च कमी करायचा आणि उत्पन्न वाढवायचंय, बरोबर? तर हे करत असताना ॲग्री 82, ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री गोल्ड, फक्त हे तीनच प्रॉडक्ट शेतकऱ्यांनी तीन ॲप्लिकेशन ज्या वेळेला दिलेले तर साधारणपणे 5,000 रुपयाचा पण खर्च झालेला नाही आहे. आणि एकरी 5,000 रुपयाच्या खर्चामध्ये आज आपण पाहतो की सगळ्याच्या सगळ्या 8-8.5 एकरच्या क्षेत्राला शेतकऱ्यांनी दिलेला हा जो रिझल्ट आहे, साधारणपणे 80-90 टनाचं एकरी तुम्हाला आरामशीर उत्पादन मिळू शकतं.
हो, आरामशीर उत्पन्न मिळू शकतं.
आणि हा जो आनंद आणि हे जे समाधान आहे याच्यामुळे मी फक्त तुम्हाला एक प्रतिक्रिया विचारेल की तुम्ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना काय सांगाल, काय संदेश द्याल?
जे आहे, जे प्रोडक्ट आहे यांचे, म्हणजे महाराष्ट्र कोणते आपले कृषी उद्योजक म्हणून.
कृषी उद्योजक भारत, हा.
तर हे प्रोडक्ट तुम्ही वापरा, कमी खर्च कमी आहे, उत्पन्न जास्त आहे, असं म्हणून तुम्ही हे वापराच.
जास्त आहे, येस. आता शेवटचा संदेश मला या ठिकाणी सगळ्या शेतकरी बांधवांना द्यायचा आहे की जर का शेतकऱ्याने आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये थोडासा विचार बदलला आणि खरोखर कमी खर्चाची शेती करायला गेली तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये डाऊट येतो की बा मी खर्च कमी केला तर माझं प्रोडक्शन कमी होऊ शकतं, उत्पादन कमी होऊ शकतं. पण या ठिकाणी चाकूरचे हे जे काय एकदम कर्तृत्ववान शेतकरी आहेत यांच्या शेतामध्ये आलेला रिझल्ट, मैड साहेबांनी दिलेलं मार्गदर्शन, डॉक्टर साहेब यांनी, शेख सरांनी दिलेलं मार्गदर्शन, याच्यामुळे जो अप्रतिम रिझल्ट आलेला आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला माझी मनापासूनची विनंती आहे की कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टला पटकन तुम्ही सहभागी प्रोजेक्टमध्ये व्हा आणि तुमच्याही शेतामध्ये अशीच किंवा याच्यापेक्षा अप्रतिम रिझल्ट तुम्ही घ्या. कारण ह्या ऊसाला तरी आपण सुरुवातीच्या काळात काही ट्रीटमेंट दिलेली नाही.
दिलेली नाही, दिलेली नाही.
आणि जर माझा प्रश्न अजून एक तुम्हाला शेवटचा मला विचारावासा वाटतो की पहिल्या दिवसापासून जर आपण ह्या ऊसाला ती ट्रीटमेंट दिली असती तर
तर 100 110 पर्यंत ऊस गेला असता, 110 टन.
आणि हाच संदेश मला शेतकरी मित्रांनो द्यायचा आहे की एक अनुभवी शेतकऱ्याच्या तोंडून आलेले हे बोले की पहिल्या दिवसापासून जर आपण यांना ह्या ऊसाला जर ही ट्रीटमेंट दिली असती तर हाच प्लॉट 110, 100 ते 110 टनाच्या पुढे हमखास गेला असता.
110. पुढे निघ. हां,
आणि ह्याच गोष्टी मला सांगायच्यात की बाबा कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टला तुम्ही ज्या वेळेला शेतकरी आम्ही सांगतोय की बाबा उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवायचंय, तर हा एक धडधडीत पुरावा मला तुमच्यासमोर आणायचा होता. नमस्कार.
नमस्कार.